मग Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकतो सकाळचे आठ वाजले, त्यानंतर आपण आलेलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता हिळा घेतलेला आपण, त्यानंतर आपल्याला हे टोमॅटो उपटले, आपल्या सगळ्या एका ठिकाणी गोळा करून टाकायचे. नंतर आपण आता आत्ताची संत पोच कपाशीमधून चाललेलो आहे आपल्या वावरात. तर आपला एवढं आहे सगळं आपल्याला गोळा करून तिकडे जाळ घ्यायला तिकडे आपल्याला टाकायचं आहे आता. त्यानंतर बरोबर आपण तीन चार सारे आपण कवर करीत आणले, त्यानंतर एवढं आपल्याला न्यायचं आहे आता. इकडून एक दोन तीन चार पाच सहा राहिले, पाच सहा गोळा करायचं अजून आपल्याला. ते आपण गंज घालून ठेवलेले आता, इथे एक तीन चार गंज करून ठेवलेले आपण. त्यानंतर अजून आपल्याला तिकडले चार ते पाच सारे गोळा करायचे आपण. या सगळ्या अकरा साऱ्या गोळा केलेले आहे. जर बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो आहे न्यावाशाला, त्यानंतर आपण कपडे घेतलेले आहे आता. त्यानंतर आपण दोघं जण चाललेलो आहे आता आता रानामध्ये. त्यानंतर आपल्याला गिन्नी गवत आणि ते आणायचे, त्यानंतर घास पण आपल्याला थोडा आणायचा आहे भाजीला. रानामध्ये आलो त्यानंतर आपली शेळीला आता आपण बोरटीची फाटी घेऊन चाललो. त्यानंतर आपल्याला मेथी घासाची भाजी ते आपण भाजी आणि डाळिंबाचा पाला आपण घेऊन चाललेलो आहे आता. त्यानंतर दादा आपण बाग आणलं धरू लागायला. आता आपण फाटी घेऊन आलेलो आहे. त्यानंतर आपल्या शेळीला आपण सोडून राहिलेलो कणगीच्या बाहेर. बघू शकतो मित्रांनो ते आता पाला खायला सुरुवात झाली. दादा हातपाय धुवून जा रे.